पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम, तर प्रमुख पाहुणे शालेय समितीचे अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल व विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य युवराज मेटे यांनी केले. विद्यार्थ्यांनी भावी जीवनात अभ्यास करून आत्मविश्वासाने बोर्ड परीक्षेला सामोरे जावे. तसेच इयत्ता दहावीनंतर अनेक संधी उपलब्ध आहेत, त्या संधीचे सोने करावे. दहावीचे विद्यार्थी आदित्य दुभाषी, ईश्वर कर्ली, श्रीषा चव्हाण, ओंकार कोरापाटी, राघव चिंतन, दीपिका बोल्ली यांनी आपल्या मनोगतातून शिक्षक व शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त केले. याप्रसंगी वर्गशिक्षक बसवराज इटनळी, विश्वनाथ काळे, निर्मला शिंदे, मलिक पठाण, विजय गायकवाड, पर्यवेक्षिका प्रणिता सामल, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप करताना दिनेश यन्नम यांनी सर्व विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या व शिक्षकांनी लावलेली शिस्त कॉलेज जीवनातही जोपासावी, त्यामुळे तुमचे जीवन यशस्वी होईल असा मोलाचा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपली आठवण म्हणून प्रशालेस कलर प्रिंटर भेट देऊन शाळेप्रती ऋण व्यक्त केले. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेकडून खाऊ देण्यात आले. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी साक्षी भटकर व आम्रपाली गायकवाड यांनी केले, तर प्रणिती शिंदे यांनी आभार मानले.
मल्लिकार्जुन जोकारे सर, या सर्व शिक्षकांच्या आणि कुचन प्रशालेच्या सर्व दहावीच्या शिक्षकांच्या मुळे आज विद्यार्थ्यांचं पुढील भविष्यासाठी त्यांना निरोप समारंभ नववीच्या विद्यार्थ्यांकडनं त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. तर तुम्ही या प्रशालेमध्ये चार भिंतीमध्ये जे शिस्त तुमच्या शिक्षकांनी लावलेलं आहे तेच शिस्त तुम्ही कॉलेज जीवनात तुम्ही उपभोगावं, म्हणजे तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. एवढंच बोलून तुमच्या आयुष्याच्या मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.